संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला विरोध करणाऱ्या मराठा समाजाच्या वंदना भोसले यांना एका तरुणानं फोनवरती जाब विचारत चांगलंच फटकारलं आहे. तसेच मराठा समाजाच्या विरोधात पोस्ट करू नका आणि जरांगे पाटलाला विरोध करू नका, अन्यथा तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील, असं सुद्धा या तरुणानं या फोन कॉल रेकॉर्डमध्ये सुनावल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. या तरुणाची आणि जरांगे पाटलांना विरोध करणाऱ्या वंदना भोसले यांची कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल झाली. ते आमच्या शिवक्रांती चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणास ऐकवत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दाखल झाला तर हा जाईल का पुढं मग? म्हणजे जरांगे पाटीलचं नाव घेऊन पोरं देणार मला शिव्या आणि हा याचे युट्यूबला पैसे कमवणार, झालं का नाही याचं हे फायदा म्हणजे?
हा. हम्म. फायदा ह्याच्यात कोणाचा नाही.
म्हणजे
अहो का असं आपण आता डॉक्टर फायदा बघत बसला लोकांचे, सगळ्यांनी आपलीच मारली.
हा मग विचार करावा ना, व्यवस्थित येऊ का ज्याला जे पटतं नाही का दादा, EWS मधून मराठी मराठ्यांना लागतं.
हा
आता इथं विषय काय चालला होता, त्यांनी RSS वर नाही काही RSS Jarange पाटीलंनी भगवा झेंडा सोडवला, RSS Shivaji महाराजांचा भगवा झेंडा RSSच्या ताब्यातून सोडवला.
हा
भगवा झेंडा आम्ही पण हाती घेतो, भगवा झेंडा हिंदूचा आहे, तू असं का मतभेद करतोयस तू?
हा
म्हणजे हिंदू धर्म किती वाईट आहे हेच दाखवतोय तू. हा
हा हा. हो का RSS आहे कोण ते बी काय नाही आपल्या.
चुकीचं आहे ना तू.
हो का आपला धर्म सगळ्यांना महाराजांना आपण मानणारा वर्ग आहे आपण.
हे बघा, मी तुम्हाला हे बघा RSS मी मुस्लिम मानत नाही दादा, माझ्या धर्माच्या विरोधात मुस्लिमला मी समर्थ, मी मुस्लिम.
हा. RSS कसं आहे, भांडणं लावूया पक्ष आहे ती RSS मध्ये.
हे बघा, ते RSS संघटना आहे, पक्ष नाही आहे, ते भाजपला सपोर्ट करते, ते भाजप त्याच्या जीवावर, हा त्याच्या जीवावर आहे.
हा हा मग ते त्यांच्या तिथे त्यांच्या त्यांच्या चुलीत जाऊ द्या, ते पक्ष आहेत त्यातलं आपल्याला काय घेणं देणं नाही त्याचं.
पण मी त्यांना मानत नाही, कुठलाच पक्ष मानत नाही. माझी निष्ठा, माझं हिंदुत्व छत्रपती शिवरायांपासून आहे, ना कुठल्या RSS पासून आहे, ना कुठल्या ब्रिगेड पासून आहे.
हा हा. हम्म.
छत्रपती शिवरायांनी जो हे केले ती खरी पुस्तकं, जी समकालीन पुस्तक वाचून ते हिंदुत्व मी मानते आणि ते जपते मी.
हा हा.
तर ते अशा पद्धतीने एखाद्याला शिव्या देणं, ट्रोल करणं, ह्याच्यातून काही लय मोठं हे होत नाही, समोरचं काही कमी नसतो असं नसतं दादा.
नाही नाही, ते बरोबर आहे ना. मी काय म्हणतो तुम्हाला, कोणाला ऐचारी कोणाला पटत नसेल तर त्याचा नाद सोडून द्यायचा. पण तुम्ही जरांगे पाटलाच्या विषयी मला ते आता तुमचं ते व्हॉट्सअपला ते काय टाकले ते ना, स्क्रीनशॉट टाकले ना, म्हणलं बघतो, म्हणलं मी ताईला फोन लावतो बाबा, म्हणलं काय असेल ते, म्हणलं जरांगे पाटलाच्या विषयी कोण काय बोलत असेल तर कोण सहन करून घेणार आहे.
हां हां. नाही हे बघा, मी पण तुम्हाला त्याचीच माझी चर्चा चालली होती, त्याला मी म्हणत होते 10 वेळा कॉल उचल तू, फोनवर चर्चा करू आपण, फोनवर करतो.
हा हा
त्यांनी माझे त्याचे दोन्ही नंबर माझ्याकडे आलेले आहेत. यावेळेस माफीनाम्याचा व्हिडिओ हे केला होता ना मराठा जातीला की महार मराठा एक आहे, तर मला नाही सहन झाला.
हा हा
आम्ही त्याला फोन करून वरती सातारमधून पण वगैरे कॉल गेले होते त्याला खूप राजवाड्यातून की तू असं जातीची का बदनामी करतोय नाही का.
हा
ठीक आहे, प्रत्येक जातीला प्रत्येक जातीचा अभिमान असतो हे ठीक आहे, पण तू मराठा जातीचा इतिहास तू विकृत का करतोयस नाही का.
हा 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 हा
म्हणून त्यांनी माफी पण मागितली होती त्यावेळेस 8-9 महिन्यापूर्वी. आणि त्यानंतर तो 12 लाख लोकांनी व्हिडिओ पाहिला होता, तर तो व्हिडिओ पण डिलीट झालेला होता, त्याने व्हिडिओ पण डिलीट केला.
हा हा
त्याचा राग त्याने लोकांना आता परत त्याने व्हिडिओ बनवला. तर मी तुम्हाला सगळं सविस्तर देते बघा.
हा हा.
म्हणजे ह्या छत्रपती शिवरायांचा अपमान आम्ही नाही खपवून घेणार दादा.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही पाठवा मला, मी ग्रुपला बघतो.
त्याने आता माफी मागितली दादा ना काही.
आणि तुम्हाला मी आता तुम्हाला मग हाय केले तुम्हाला त्याच्यावर तुमच्या नंबरवर.
हां, काही ऐका ना, अनावधानाने चुकलं असेल तर पुढच्या वेळी नक्की दुरुस्त करील दादा.
हा, आणि तुम्ही काय असेल ते पाठवा मला. हा हा
असं त्या एका दादाने मेसेज केला परत आता त्यांनी की हे केलं ना, चुकलं असेल म्हणजे तू आग लावून लोकांना असं हे करणार का अनावधानाने?
हा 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 हा
पाठवते तुम्हाला मी.
ते कुठला आहे ना मला करा, मी ग्रुपवर टाकतो त्याला, बघतो मी त्याला.
हा ठीक आहे. हो हो चालेल, ठीक आहे, पाठवते तुम्हाला.
हा हो पाठवा पाठवा.